अक्कलकोटमध्ये महिला कर्मचाऱ्यावर अत्याचार प्रकरण, लहुजी शक्ती सेनेचे पोलीस अधीक्षकांना निवेदन, तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. अक्कलकोट येथे हॉटेल लॉज मालकाकडून महिला कर्मचाऱ्यावर सलग दोन ते तीन वर्षे अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकरणात आरोपीने जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचा आरोप पीडित महिलेकडून करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ लहुजी शक्ती सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. आरोपीला तात्काळ अटक करून भारतीय दंड संहिता कलम तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करावा, तसेच स्थानिक पोलिसांनी फिर्यादीनुसार कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी संघटनेने केली आहे. स्थानिक पोलिसांकडून योग्य कारवाई होत नसल्याचा आरोप करत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही लहुजी शक्ती सेनेने दिला आहे.
मी वैशाली डोलारे, लहुजी शक्ती सेनेची जिल्हाध्यक्ष. पण इथं जी सोनाली क्षीरसागर आहे तिच्या माध्यमातून जी तिच्यावर उग्र पद्धतीचा म्हणजे अत्याचार झाले तीन वर्षापासून, त्या अत्याचाराच्या अनुषंगाखाली आम्ही आज इथं निवेदन द्यायला आलो होतो. जर पोलीस प्रशासन ह्या सगळ्या गोष्टींना पाठीशी घालत असेल तर अशा पोलीस प्रशासनाला आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि एक महिलेला न्याय देण्यापुरतं तर ह्या विषय नाहीये की अनेक महिलांसाठी पण आम्ही जागृती ही म्हणजे आमची योजना आम्ही चालूच ठेवणार आहे. पण कसं आहे माहितीये का, आजकाल ही एक मुलगी की म्हणजे जीवाला लाजून आणि समाजाला लाजून जोपर्यंत टोकाचं पाऊल तिने उचललं नव्हतं, पण आज ती टोकाचं पाऊल ह्याच्याकरता उचलते की तिच्यावर वारंवार अत्याचार आणि शारीरिक संबंध आणि लैंगिक अत्याचार जर होत असेल तर अशा नराधमाला ना कुठेच जागा मिळू शकत नाही, असं आम्ही त्याच्यावर आंदोलन पण करू आणि त्याला पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये आम्ही या पद्धतीने देऊ की ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने जी नोंद करून घेतली ती चुकीची घेतली असं आम्हाला वाटतंय. तीनशे शहात्तर बलात्कारचा केस असताना त्यांनी तीनशे चोपन्न करतायत म्हणल्यानंतर हे डिपार्टमेंट कुठल्या कुठल्या थराला जाऊ शकतात की थोड्याशा कारणामुळे, थोड्याशा चांगल्या गोष्टीमुळे एका स्त्रीची आब्रू रस्त्यावर येत असताना ही लोक त्याला पाठीशी घालतात. अशा लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जोपर्यंत पोलीस प्रशासन आम्हाला योग्य पद्धतीने ज्या मुलीला न्याय मिळवून म्हणजे ज्या पद्धतीने या मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय गप्प बसणार नाही. ज्या पद्धतीने न्याय मिळाल आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. अर्थात आम्ही युवा लहुजी शक्ती सेनेचे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि त्याच्यावर कठोर कारवाई केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मी अवधूत कुलक अवधूत बंडू कुलकर्णी यांच्या लॉजवरती कामाला होते, पण तीन वर्ष झालं माझा गैरफायदा घेऊन आणि अन्याय अत्याचार केलेला आहे. पण मी अ, अक्कलकोट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितले तरी माझा जे गु- जे माझ्यावर अन्याय झालाय ना, तिने ते गुन्हा दाखलच करून घेतलेला नाही. आणि
काय मागणी आहे तुमची?
मला न्याय मिळाला.
मला न्याय मिळाला पाहिजे.
तीन दिवस झाले.
तीन दिवस तीन चार तीन दिवस झालं अ, अक्कलकोट पोलीस स्टेशनला जाते. चौथ्या दिवशी माझी लिहून घेतलंय, पण ते पण चुकीचं घेतलंय. जे सांगते ते घेतलं नाहीये, दुसरंच घेतलंय लिहून. पण मला त्यातलं काही पण कळायला नसल्यामुळे म्हणून मी सोलापूरच्या लहुजी शक्ती सेनेकडे आलेले आहे.
शक्ती सेनेकडे आले.
मला न्याय पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे.
किती दिवसापासून तुमच्यावर अन्याय अत्याचार होतो?
तीन वर्ष झाले, तीन वर्ष झाले अन्याय अत्याचार होतो माझ्यावर.
इतक्या दिवस तुम्ही का गप्प बसले?
मी धमकी दिलेली आहे की तुला मी जीव मारीन आणि तू कुठे पण जा, तिथे येऊन तुला जीव मारीन, असं धमकी दिल्यामुळे मी गप्प राहिले, शांत बसले. मला दोन मुलं असल्यामुळे मी काही बोलू शकले नाहीये. पण अक्कलकोटचे पोलीस पण काही मनावर घेतले नाहीये, तर मला हाकलून देण्याचा प्रयत्न केलाय जरबारीनं. मेसेज एवढे घाणेरडे करताय तरी पण त्यांनी काही ते बघ बघत नाहीये, तर तुला कुठं जायचंय तिथं जा म्हणून मला हाकलूनच दिलेले आहे. तर मला न्याय मिळायला पाहिजे.
ओके.
नमस्कार, मी खंडू बनसोडे, लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करतो. अक्कलकोट येथे झालेल्या निंदनीय प्रकाराचा मी पहिल्यांदा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र गेल्या अनेक वर्षापासून दलित समाजावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचाराची मालिका आज सगळ्यात चालूच आहे. त्या अन्याय अत्याचाराला पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा पण मी जाहीर निषेध करतो. ज्या महिलेवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार झाला सातत्यानं, तिची परिस्थिती नसताना त्या व्यक्तीपाशी कामाला असताना सातत्यानं दम देऊन तिच्यावर अत्याचाराची मालिका आज सगळ्यात चालूच होती. गेल्या महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रकरण वाढलं, तिला सहन होईना, सहन न होताना भावाला बोलवून तिच्यासोबत कोणीच नाही, कारण तिथले पण लोक नाहीत, घाबरून त्या लोकाला तो प्रतिष्ठित व्यक्ती खूप मोठा आहे, त्या कारणानं तिच्या पाठीशी कोण उभारलं नाही, म्हणून त्या पाठीशी आज लहुजी शक्ती सेना ठामपणे उभे आहे. आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीने एवढीच मागणी आहे या पोलीस प्रशासनाला, वीट बिगार कायदा म्हणून त्याच्यात ती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्या हरामखोरावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तीनशे शहात्तरचा देखील गुन्हा त्यात नोंद केलेला नाही. या सर्व प्रकारचे गुन्हे दाखल करून लवकरात लवकर त्या आरोपीला जर अटक नाही केली तर लहुजी शक्ती सेनेच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन करून त्या महिलेला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच बोलतो आणि मी थांबतो. क्रांतिकारक जय लहुजी.